So good morning friends, कसे आहात? मजेतच असाल. स्वागत आहे आपलं आपल्या चॅनल सावंत फॅमिली स्टोरीजमध्ये. आणि आज आपण निघालेलो आहे आपल्या गावी सावंतवाडीला. आणि सकाळचे वाजलेले आहेत पावणे पाच. सगळी तयारी झालेली आहे, पॅकिंगसुद्धा झालेली आहे. तो आता गाडीत बॅगा टाकल्या आहेत, तर बघूया पुढचा प्रवास कसा होतो. आणि आज आम्ही जाणार आहे जुन्या गोवा हायवेनीच, मुंबई गोवा हायवेनी. तर तुम्हाला रस्त्याची काय अपडेट आहे ते पण तुम्हाला भेटेल या व्हिडिओमध्ये. सो थोड्या वेळात मी आता बॅगा टाकायला आलेलो गाडीमध्ये. आता वरती जाऊन सगळ्यांबरोबर निघताना पण तुम्हाला दाखवतो की आमच्या बॅगा किती झालेल्या आहेत आणि बॅगा कशा भरल्या आहेत गाडीमध्ये ते सुद्धा तुम्हाला दाखवेन. हे बघा कसं आम्ही बॅगा भरल्या आहेत मागे ठुसून एकदम गाडीमध्ये. आणि श्रेष्ठाला खेळायला लुडोसुद्धा घेतलेला आहे आणि ह्याच्यात तिचे सगळे खेळणीच आहेत. बघू शकता किती पॅक बॅग भरलेले आहेत. श्रेष्ठा कुठे चालली आहे तू?
गावाला.
गावाला. कशी जाणार आहे?
गाडीनी.
गाडीनी. वाव, मजा मजा करणार आहे वाटतंय जाताना, है ना? हम्म. तर आता आपण निघूया. मम्मी पप्पा पण येत आहेत वरून.
आप्पा महाराजांच्या पुण पुण्यतिथीनिमित्त सावंतवाडीचा प्रवास आता पहाटे पाच वाजता सुरू केलेला आहे. संध्याकाळपर्यंत आम्ही आमच्या तीर्थक्षेत्रावरती आम्ही पोहोचू. आता आम्ही निघालो आहोत नेरूळ येथून, सीवूड्स नेरूळ.
सो आता आम्ही निघालेलो आहे, जसं पप्पांनी सांगितलं तुम्हाला, आम्ही निघालो आहे सावंतवाडीला. सकाळचे वाजलेत पाच दहा. बेलापूरला पोचलो आहे आणि माझ्याबरोबर आज सगळेच आहे, आम्ही पूर्ण फॅमिली चाललो आहे. दहा दिवस आम्ही जाणार आहे गावी. तर कोण कोण आहे आपल्याबरोबर, तर मागे बघा तुम्हाला दिसत असेल श्रेष्ठामध्ये बसली आहे. थंडी वाजते तिला, जॅकेट घालून कानटोपी घालून बसलेली आहे. अस्मिता आहे, मम्मी आहे आणि पप्पा.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा राज योगीराज श्री सद्गुरु साईनाथ महाराज की.
जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा महाराज योगीराज श्री सद्गुरु अप्पा महाराज की.
जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा महाराज योगीराज श्री सद्गुरु आबा महाराज की.
जय.
श्री गुरुदेव दत्त.
आता आपण पोचलेलो आहे पनवेलला.
आणि पनवेलवरून आपण जुन्या हायवेने पालीला जाणार आहे आणि पालीवरून मग परत महाडच्या आधी अगोदर बाहेर येऊन मग आपण परत मुंबई गोवा हायवे जॉईन करणार आहे. तर आपण आज तसे जाणार आहे, कारण इकडनं जर आपण गेलो तर रस्ता खूप खराब आहे वडखळचा वगैरे. सो आपण हा पर्याय निवडलेला आहे आज, कारण आपल्याला माहिती आहे पालीचा रस्ता खूप चांगला आहे. सो तिकडनं जाण्याचा आपण आज ट्राय करणार आहे. सो बघूया पुढे रस्ता कसा आहे पालीचा सुद्धा ते. आम्ही आता आहे जुन्या मुंबई पुणा हायवेला, टोलनाका जस्ट क्रॉस केलेला आहे आणि चाललो आहे खोपोलीच्या दिशेने. हा जो रस्ता आहे ना तो एक नंबर वाटतो. तुम्ही माझ्या लास्ट पहिल्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघितला असेल, जेव्हा मी महाडला गेलो होतो, महाडच्या गणपतीला, तेव्हासुद्धा याच रोडने गेलो होतो, तेव्हा स्कूटीने गेलो होतो. बट आज आपण चाललेलो आहे गाडीने. सो हा रस्ता मला नेहमीच आवडतो, कारण एकतर हा रस्ता आहे डांबरी रोड, सो पळवायला खूप मजा येते याच्यावरती. हा रस्ता खूप चांगला आहे, म्हणजे खड्डे वगैरे नाही आहेत या रस्त्याला. हो, बघू शकता कसे संडे आहे आज, तर संडे राईडला निघालेले आहेत. पूर्ण मोठा ग्रुप आहे. सो एक छोटीशी अपडेट होती की आता आम्ही पालीच्या जवळ पोचलेलो आहे आणि वाजलेले आहेत साडेसहा. तर बघू शकता तुम्ही, थोडंसं उजाडलेलं आहे. पालीवरनं म्हणजे आम्ही नागोठण्या साईडला परत बाहेर निघणार आहे आणि मग तसं मुंबई गोवा हायवेला टच करू, मग मुंबई गोवा हायवेवर कंटिन्यू करू.
आता तुम्ही बघू शकता की आपण वाकणला बाहेर आलेलो आहे आणि हा आहे आपला मुंबई गोवा हायवे. सध्या तरी इथे बघू शकता तुम्ही की रस्ता कुठे आहे तेच समजत नाही. नुसती धूळ धूळ झालेली आहे. एक साईडचा रोड झालेला आहे, तर बघू कुठपर्यंत रोड झालेला आहे तो. तर आता आपण पोचलेलो आहे कोलाडच्या जवळ. वाजलेले आहेत सात आणि इकडे तुम्ही बघू शकता दोन्ही साईडचा रस्ता बनलेला आहे तसा, म्हणजे चांगलाच आहे. पण जसं मी बोललो की दोन्ही साईडचा रस्ता बनलेला आहे, बघा संपला. आता परत पुढे जाऊन चालू होईल. आता आपण पोचलेलो आहे मानगावला आणि वाजलेले आहेत साडेसात. तसा वाकणवरून इथपर्यंतचा रस्ता मध्ये खराब मध्ये चांगला असाच होता, जास्त करून खराबच होता. त्याच्या पुढचं आपण बघूया रस्ता कसा आहे तो. मी ऐकलं तर आहे की मानगाववरून महाडपर्यंतचा रस्ता चांगला आहे. पुढे बघू केवढा झाला आहे आणि केवढा नाही तो. तो बघू शकता तुम्ही रस्ता किती चांगला बनवलेला आहे. इथे झालेला आहे रस्ता थोडा.
आता आपण पोचलेलो आहे वीर इथे. बघू शकता इकडचा रोड तर पूर्ण बनवून तयार आहे, पूर्ण फिनिशिंग सुद्धा झालेलं आहे रोडचं. श्रेष्ठा आता झोपून उठलेली आहे, परत झोपायचा प्रयत्न चालू आहे, झोपवायचा प्रयत्न चालू आहे इनफॅक्ट मम्मीचा, पण ती काय झोपायला मागत नाही आहे.
परत झोपते.
बघा तिला मस्ती येते आता.
आता बोल ना तू काहीतरी बोल.
आता वाजलेले आहेत आठ दहा आणि आपण पोचलेलो आहे पोलादपूरला. माणगावच्या नंतर पूर्ण रस्ता एकदम मस्त टकाटक झालेला आहे पोलादपूरपर्यंत. तर त्याच्या पुढचा आता आपल्याला लागणार आहे कशेडी घाट. बघू घाटातला रस्ता कसा आहे.
आपल्याला उघडायला घाटात भरणी ना.